नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर चांगली कडाक्याची थंडी पडली आहे. आज आपण हिवाळ्यामध्ये कशी काळजी घ्यायची त्यासाठी काही टिप्स बघणार आहोत. केसांच्या चांगल्या वाढीसाठी 2 अंडे व्यवस्थित फेटून केसांवर आणि केसांच्या मुळापर्यंत लावावे आणि 30 मिनिटांनंतर केस स्वच्छ धुवावे. त्यानंतर केसांना हवा तर तुम्ही कंडिशनर करू शकता. हा उपाय आठवड्यातून 2 वेळेस करा. यामुळे केस लवकर वाढतील, कारण अंड्यामध्ये प्रोटीन असते जे की केसांच्या वाढीसाठी खूप फायदेशीर असते. यामुळे केसांना पोषण मिळते. केसांची गळती कमी करायची असेल तर केवळ शॅम्पू वापरूनच केसांची गळती कमी होणार नाही, त्यासाठी शुद्ध आणि स्वच्छ पाण्याचा वापर करा. आहारामध्ये प्रोटीनयुक्त पदार्थांचा समावेश करा, यामुळे आपोआपच केसांची गळती कमी होते. नियमित व्यायाम करा, यामुळे तणाव कमी करण्यास मदत होते. मेडिटेशन, प्राणायाम आणि योग हे केसांच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम ठरतात. हिवाळ्यात केस धुण्याच्या पहिल्या दिवशी केसांच्या मुळाशी शुद्ध खोबरेल तेल 15 मिनिट मालिश करा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी केस धुवावेत. आठवड्यातून 2 वेळेस असं केल्यास केसांची मुळं मजबूत होतात आणि केस वाढण्यासाठी देखील मदत होते. ज्यांचे केस खूप ऑइली असतील त्यांनी नारळाचे तेल वापरण्याऐवजी आवळ्याचं तेल वापरा. आवळ्याच्या तेलामध्ये चिपचिप कमी असते. त्वचेसाठी व्हिटॅमिन सी असलेलं सीरम वापरावं. व्हिटॅमिन सीमुळे आपल्या चेहऱ्यावरील डेड स्किन निघून जाते, चेहऱ्याचा रंग उजळतो, चेहऱ्यावर चमक येते. या सीरमचा वापर आपण नाईट क्रीम किंवा मॉइश्चरायझरप्रमाणे देखील करू शकतो. केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी कॅरेटीन आणि सिलिकॉनयुक्त शॅम्पूने केस धुवावेत. यामुळे केसांना योग्य पोषण मिळते व केस मजबूत होतात. त्याचप्रमाणे केस गळणं देखील कमी होतं. 2 चमचे ओट्स, 1 केळी, 1 चमचा मध, थोडंसं दूध व्यवस्थित मिक्स करून चेहऱ्यावर लावून 10 मिनिटं स्क्रब करावं. त्यानंतर 15 मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुवावा. सततच्या या उपायानं चेहऱ्याचा रंग उजळायला लागतो. दररोज न चुकता डे स्किन केअर आणि नाईट स्किन केअर केली पाहिजे. व्यवस्थित स्किन केअर फॉलो केली तर बरेचसे प्रॉब्लेम आपोआपच ठीक होतात. चेहरा गोरा बनवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या फेअरनेस क्रीम जास्त प्रमाणात वापरू नये. यामध्ये खूप जास्त केमिकल असतात, ज्यामुळे आपल्याला स्किन कॅन्सर देखील होऊ शकतो. निसर्गानं आपल्याला जो रंग दिला आहे तो कधीच बदलत नाही. या फेअरनेस क्रीम फक्त काही दिवस तात्पुरता फरक दाखवतात, यानंतर पुन्हा आपली त्वचा जशाच तशी होते. म्हणून योग्य ती स्किन केअर करा. दररोज चांगल्या कंपनीचे सनस्क्रीन लोशन वापरा. कोणतंही प्रोडक्ट वापरण्याआधी स्किन स्पेशालिस्टचा सल्ला घ्या. आपल्या त्वचेला जे व्यवस्थित सूट होईल तेच वापरा. प्रोडक्टवरचे इन्ग्रेडियंट लिस्ट एकदा चेक करा. हानिकारक केमिकल असतील तर प्रोडक्ट वापरणं टाळा.
जर तुमची कुठलीही मेडिकल ट्रीटमेंट चालू असेल किंवा प्रेग्नन्सी असेल तर अशा वेळेस केस नेहमीप्रमाणे नॉर्मलपेक्षा जास्त गळतात. तोपर्यंत मेडिकल असतं तोपर्यंत केसांची गळती होतच राहते. त्यानंतर आपोआप केसांची गळती थांबते. म्हणून केस गळतीची जास्त टेन्शन घेऊ नये. वेळेनुसार आपोआप सर्व काही ठीक होतं. लग्न किंवा पार्टीमध्ये हेवी मेकअप केला असेल तर असा मेकअप लवकर निघत नाही, म्हणून चांगल्या कंपनीचा मेकअप रिमूव्हर वापरा. यामुळे मेकअप सहज निघेल. पूर्ण मेकअप जर निघाला नाही तर चेहऱ्यावर पिंपल्स येतात. हिवाळ्यामध्ये दररोज गाजराचा ज्यूस पिला पाहिजे. यामुळे तारुण्य टिकून राहतं. चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या येत नाही, कारण गाजरामध्ये चेहऱ्यासाठी अतिशय पोषक गुणधर्म असतात. चेहरा किंवा केस सुंदर दिसावे असं वाटत असेल तर शक्यतो वरून वरून लावणाऱ्या गोष्टींवर भर न देता खाण्यापिण्यावर भर द्या. यामुळे आपोआपच आपला चेहरा आणि केस सुंदर होतात. दररोज 1 चमचा पांढरे तीळ चावून खावे, त्यावर माठातलं ग्लासभर पाणी प्यावं. सतत महिनाभर जर हा उपाय केला तर तुम्हाला केसांच्या वाढीमध्ये नक्कीच फरक जाणवेल. किमान महिन्यातून एकदा केसांना नैसर्गिक मेहंदी लावावी. यामुळे केस थोडे दाट होतात, केसांचा पोत सुधारतो आणि नैसर्गिक चमक येते. मेहंदी लावल्यानंतर केस खूप ड्राय होतात, त्यामुळे मेहंदी लावायच्या आधी केसांना हलकंसं तेल लावावं आणि मेहंदीमध्ये देखील 1 चमचा खोबरेल तेल टाकावं. 6 महिन्यामधून एकदा तरी पार्लरमध्ये जाऊन एखादी केसाची ट्रीटमेंट घ्यावी. यामुळे आपल्याला केसाचा पोत सुधारतो, नेहमीपेक्षा केस सुंदर दिसू लागतात. कारण आपला मेकअप जरी नाही केला परंतु आपले केस खूप सुंदर असतील तर आपोआपच चेहऱ्याला छानसा लूक येतो. हातांची नखे आकर्षक दिसावे यासाठी वेळोवेळी मॅनिक्युअर करत राहावं. यामुळे नखांमधील घाण निघून जाते आणि जर नखे वाढवायची असतील तर तितकीच स्वच्छ देखील ठेवावीत. कोरडी त्वचा थंडीमध्ये जास्त सुरकुत्या पडलेली दिसते. अशा वेळेस मध अधिक लिंबाचा रस किंवा साखर अधिक लिंबाचा रसाने स्क्रब करावं. तसेच तेलकट त्वचेसाठी स्ट्रॉबेरी फेशियल अतिशय उत्तम आहे. एका वाटीमध्ये थोडासा मध व बदाम तेल समप्रमाणात घ्यावं. व्यवस्थित मिक्स करून चेहऱ्यावर 15 मिनिटं मसाज करावी. त्यानंतर कोमट पाण्याने चेहरा धुवावा. हिवाळ्यात केस गळती कमी करण्यासाठी शीर्षासन, सर्वांगासन आणि सूर्यनमस्कार हे योगा प्रकार करावेत. हिवाळ्यामध्ये केसांची काळजी घेण्यासाठी, कोरड्या टाळूची निगा राखण्यासाठी हायड्रेशन अतिशय महत्त्वाचं असतं. यामुळे केसांना तेल लावणं आवश्यक आहे. केसांना तेल लावून मसाज केल्याने फक्त रक्ताभिसरणच वाढत नाही तर केसांना पोषण देखील मिळतं. हिवाळ्यामध्ये थंड वातावरणामुळे आपली त्वचा खूप कोरडी पडते, त्यामुळे त्वचेवर कोरफड जेल लावावं. यासाठी कोरफडीच्या ताज्या पानांचा गर काढून घ्यावा. यामध्ये 1 चमचा खोबऱ्याचं तेल टाकून व्यवस्थित मिक्स करावं. खोबरेल तेल नैसर्गिक मॉइश्चरायझरचं काम करतो. हे मिश्रण चेहऱ्यावर लावून 25 मिनिटांनंतर चेहरा कोमट पाण्याने धुवून घ्यावा. यामुळे त्वचा मुलायम होते. हे मिश्रण आठवड्यातून 2 वेळेस लावावे.
ज्यांची स्किन खूप जास्त ड्राय आहे त्यांना हा उपाय अत्यंत फायदेशीर ठरेल, परंतु ज्यांची त्वचा खूप जास्त तेलकट आहे त्यांनी खोबऱ्याचं तेल लावणं टाळावं. हिवाळ्यामध्ये अतिशय थंड वातावरणामुळे आपली त्वचा कोरडी पडते. यामुळे आहारामध्ये दूध आणि स्निग्ध पदार्थाचा समावेश करावा, जसं की दूध, तूप, लोणी, पनीर, ताक. यामुळे त्वचेमध्ये नैसर्गिकरित्या ओलावा टिकून राहतो आणि चमक वाढते. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये हिरव्या पालेभाज्या देखील अतिशय स्वस्त असतात. त्यामुळे आहारामध्ये मेथी, पालक, शेपू ह्या पालेभाज्यांचं सेवन नक्की करावं. तसेच ज्या फळांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात त्या फळांचा देखील आहारामध्ये समावेश करावा. आपल्या आहारामध्ये प्रोटीन्सची कमतरता असेल तर केस जास्त गळतात. त्यामुळे आहारामध्ये प्रोटीनयुक्त पदार्थाचं प्रमाण वाढवावं. ज्यांना प्रोटीन्स व्यवस्थित पचत नाही त्यांनी त्यासाठी नियमितपणे थोडासा व्यायाम करावा. केस जास्त ओढून बांधणे किंवा घट्ट बांधणे यामुळे केस गळती, केस तुटणे अशा समस्या जास्त होतात. तसंच केसांचा सतत जोडा केल्यामुळे देखील केस गळती, डोकेदुखी होऊ शकते. यामुळे केस नेहमी सैलसर बांधावे. 2 चमचे ताजं साजूक तूप घ्यावं, त्यामध्ये थोडं केसर टाकून व्यवस्थित मिक्स करावं. नंतर हे मिश्रण ओठांवर लावावं. यामुळे ओठ अतिशय मुलायम होतात. आठवड्यातून किमान 2 ते 3 वेळेस तरी रात्री झोपताना हे मिश्रण ओठांवर लावावे. यामुळे ओठांचा रंग गुलाबी होतो, तसेच ओठ मुलायम देखील होतात. हिवाळ्यामध्ये चेहऱ्याचा रंग गोरा होण्यासाठी एका वाटीमध्ये एक मोठा चमचा दही घ्या. त्यामध्ये एक छोटा चमचा हळद पावडर आणि 2 चमचे मध टाकत 2 चमचे मसूर डाळीची पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. ही पेस्ट चेहऱ्यावर लावण्या अगोदर चेहरा व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यावा. त्यानंतर चेहऱ्यावर ही पेस्ट लावून 10 मिनिटं किंवा 15 मिनिटांनंतर हलक्या हाताने मसाज करून कोमट पाण्याने चेहरा धुवावा. हिवाळ्यात आठवड्यातून 2 वेळेस ही पेस्ट चेहऱ्यावर लावावी. यामुळे चेहऱ्यावरचे डाग दूर होतात व चेहऱ्याचा रंग गोरा होतो. आठवड्यातून 2 ते 3 वेळेस केसांना दही लावावं. दह्यामध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात. यामुळे केसांना चांगलं पोषण मिळतं. हिवाळ्यात थंड वातावरणामुळे केस कोरडे होतात. केसांना दही लावल्यामुळे केसांमध्ये ओलावा टिकून राहील, तसंच कोंडा देखील होणार नाही. हिवाळ्यात पायांना खूप भेगा पडतात. त्यावर उपाय म्हणून रात्री झोपण्यापूर्वी तळपाय कोमट पाण्याने स्वच्छ घासून धुवून घ्यावे. त्यानंतर टॉवेलने पुसून घ्यावे. एका वाटीत 2 चमचे बेकिंग पावडर, 1 चमचा व्हॅसलीन, 2 चमचे ऑलिव्ह ऑइल टाकून व्यवस्थित मिक्स करून तळपायांच्या भेगांना लावावेत. नंतर पायामध्ये सॉक्स घालून स्क्रबरने घासावे. त्यानंतर तूप लावावे. आठवड्यातून 2 वेळेस हा उपाय करावा. यामुळे तळपायाच्या भेगा कमी होतील. चेहऱ्यावर जर जास्त काळपट डाग पडले असतील तर अर्धी वाटी पपई घ्यावी. व्यवस्थित कुस्करून त्यामध्ये 2 चमचे दही 2 चमचे काकडीचा रस, 5 ते 7 थेंब गुलाबजल टाकून व्यवस्थित मिक्स करून चेहऱ्यावर लावावे. त्यानंतर 20 ते 25 मिनिटांनंतर चेहरा कोमट पाण्याने धुवावा. आठवड्यातून किमान 3 वेळेस तरी हा पॅक चेहऱ्यावर लावावा. यामुळे चेहऱ्यावरचे काळे डाग दूर होतात. ह्या ब्युटी टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.